विलास जाधव या बदलापुरातील उद्योजकांनी अनेक गरजू हातांना जाधव इंटरप्राइजेस आणि इंदू क्लिनिक सर्व्हिस या त्यांच्या कंपनीमार्फत काम दिले आहे. याच त्यांच्या कंपनीचा 6वा वर्धापन दिन सोहळा बदलापुरात आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचं औचित्य साधून विलास जाधव यांनी कर्मचाऱ्यांचा गुणगौरव देखील केला व त्याचबरोबर याच वेळेस मेडिकल कॅम्प व इन्शुरन्स कॅम्प देखील भरवण्यात आलं होतं. 5 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता गायकवाड हाईट्स, मनोरमा नगर, बदलापूर पूर्व या ठिकाणी जाधव इंटरप्राइजेस व इंदू क्लिनिक सर्व्हिसचा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला माजी नगरसेवक संजय गायकवाड, प्रवीण राऊत, बहुजन आघाडी अध्यक्ष दिलीप पवार, दलित पॅन्थरचे ॲडव्होकेट नंदकिशोर कांबळे, माजी नगरसेवक अविनाश भोपी, माजी नगरसेवक जयवंत मुठे, संगीता चेंदवणकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळेस मोठ्या प्रमाणात कामगार वर्गही उपस्थित होता. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी सर्व कामगार वर्गाकडून विलास जाधव यांचं आभार मानण्यात आलं. या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती विलास जाधव यांनी दिली आहे.
हे कंपनीला मी 2018ला चालू केलं आहे आणि ती 1 पर्सनपासून कंपनी चालू झालेली आहे. आज माझ्याकडे 30-35 कामगार आहे. हळूहळू 2 वर्ष माझे 2018 नंतर 19-20 कोरोनामध्ये गेले, त्यामुळे काय मग थोडंसं का मंदी आली त्या पिरियडमध्ये. त्याच्यानंतर आता हळूहळू हळू मार्केटमध्ये थोडं नाव आहे, काम पण भेटतं आहे आणि चांगल्या चांगल्या इंडस्ट्रीयलमध्ये काम चालू आहे, रेसिडेंटल सोसायटीमध्ये काम चालू आहे, कमर्शियल सोसायटीमध्ये कमर्शियलमध्ये काम चालू आहे, हॉस्पिटलायझेस मॉलमध्ये सगळीकडे आपले कामं चालू आहेत. आणि हळूहळू माझं हेच ध्येय तर कमीत कमी वार्षिक समजलं तरी 10 ते 15 मार्केटिंग म्हणजे असं कारण क्लायंट असे आपल्याला वर्षभरामध्ये 10 क्लायंट तरी मोठे मोठे भेटले पाहिजे, असं माझं ध्येय असतं. ज्यात आपल्याला कमीत कमी 100 एक लेबर सप्लाय करता येतील, स्टाफ सप्लाय करता येईल, असं माझं ध्येय आहे. हा सोहळा म्हणजे हा माझा काही कंपनीचा इव्हेंट वगैरे नाही, म्हणजे मी माझ्या कामगारांचा गुणगौरव सोहळा करतो आहे. कारण आज त्या कामगारांमुळे मी इथं उभा आहे, त्या कामगारांमुळे माझी ओळख आहे, माझ्या कंपनीची ओळख आहे. मी त्यांचा आणि त्यांचा सन्मान त्यांना वापस करण्याचे माझ्याकडून त्यांच्या थोडीफार सेवा हो, ते दरवेळेस माझी सेवा करतात, यावेळेस माझ्याकडून त्यांची सेवा हो, हीच माझी इच्छा आहे. म्हणून मी त्यांचा एक सन्मान ठेवलेला आहे. त्यांना स्मृतिचिन्ह, त्यांना सर्टिफिकेट्स, त्यांना काही थोडीशी बक्षीस, भोजन या गोष्टी माझ्याकडून त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. आणि त्यांचे ईश्वर सुखशांती त्यांना लाभो आणि माझीही प्रगती हो, त्यांचीही प्रगती हो, मी एवढीच मागणी मागतो.
माझं नाव मंजुळा सुनील डोंगरे.
आम्हाला सरांपाशी काम करायला लय आवडतोय, का की सरांना असं काहीच माणसांबद्दल काहीच भेदभाव नाही. ते म्हणजे जसं ते चालतात, आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही सरांपाशी काम करतोय म्हणून.
माझं नाव केतन वसंत भीमाने आहे. मी माझ्या सासूबांच्या तर्फे इथं आलेलो आहे आणि विलास जाधवकडे माझी सासूमा कामं करते. आणि सरांचं रिस्पॉन्स म्हणजे असं सांगू की असं बोलतो आहे आपण की माणूस देव तर पोचू शकत नाही, पण सर आमचे त्या तसं चांगले लग्नाला पण खूप हेल्प करत आहे, सगळ्यांना खूप हेल्प करत आहे असं म्हणजे. आणि माझा लग्नातला आणि माझी बायको म्हणजे माझ्या भावाच्या लग्नाला पण खूप हेल्प केलेली, सगळ्यांना खूप हेल्प करत आहे. आणि असं पण बघायला गेलो तर विलास जाधव म्हणजे आपण कधी पण असं म्हणजे न करताना आपण कुठल्या मुसीबतच्या टायमावर आपण त्यांना फोन करतो तर ते पण येत आहे असं. आणि काम पण चांगलं त्या काम करायला पण असं नाही वाटत की ते आपले नाही, आपलं सारखंच काम करतो आहे आपण पण, आणि ते सगळ्यांना सहकार्य पण करत आहेत. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.